रात्रीच्या वेळी झोप येत नाही, मात्र संध्याकाळ झाली का आळस यायला लागतो. असं वाटतं पाच सहा वाजता झोपावं, चार वाजता झोपावं, तीन वाजता झोपावं. मग घरचे ओरडतात, अरे हे काय साईसांच्या वेळी झोपतो, हे काय असतं, याचे लक्षणं काय? परंतु रात्री जेव्हा रात्र झाली, जेवण केलं, अक्षरशः बिछाण्यावर लोळतोय, परंतु झोपच येत नाही. दोन वाजता, तीन वाजता, परंतु झोपच येत नाही. हे कशामुळे होतं जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला हा मार्ग देत आहे. असेच मार्ग जर सविस्तर मध्ये तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर लिंक खाली दिलेली आहे, त्या लिंकवरती चॅनलवर जा, युट्यूबच्या चॅनलवरती तुम्हाला जास्तीत जास्त सविस्तर मध्ये माहिती मिळेल. चला जाणून घेऊया अशी लक्षणं का असतात. सर्वप्रथम आपल्या मनात जर एखाद्या गोष्टीचं टेन्शन असेल तर सर्वप्रथम ती गोष्ट, दुसरं कोणाची तरी आठवण येत असेल ती गोष्ट, तिसरं जर आपण आपल्या मनात एखादी गोष्ट विचार करत आहात की उद्या मला गाडी घ्यायची, उद्या मला बंगला घ्यायचा किंवा एखादा मोठा व्यवहार करायचा आहे, परंतु तो व्यवहार होत नाही, मग तेव्हा मन आपलं आपल्याला खायला लागतं. परंतु याचं मूळ कारण आतापर्यंत कोणाला भेटलं नाही, तर जाणून घेऊया. ऐका, आपल्या मनामध्ये जे असतं, आपल्या बुद्धीला, आपल्या मेंदूला चालना देणारे आपली जीभ, वाचा, आपल्या आपल्या जिभेला, ना, नाकाला, डोळाला सगळ्यांना चालना देतो तो मेंदू. तर या ब्रह्मांडाच्या कवटीवर जिचं राज्य आहे, जिने सर्वांच्या मस्तकाला शिरावरती पाय देऊन माता जगदंबा महाकाली हे सर्वांना नियंत्रित करणारी आहे. चौसष्ट प्रकारच्या योगिनी देवींनी भूतलावरती, पृथ्वीतलावरती काही कार्यांसाठी पाठवले आहे. चौसष्ट योगिनीची पूजा ब्राह्मणांकडून अनुष्ठान करून घ्यायचं आहे आणि चौसष्ट कलशांनी स्नान करायचं आहे. अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा चौसष्ट कलश मांडून जर केली आणि चौसष्ट कलशांनी जर स्नान केलं तर या गोष्टीच्या डिप्रेशन लेवलला हाय प्रमाणात जाणाऱ्या आहेत त्या कमी होतात. अशा प्रकारे हा मार्ग आहे. ओम.